आणि असा बांबू लावला की जो पर्मनंट आहे. बांबूचा फायदा असा असतो की बांबूचा फायदा असा आहे, जरी आपल्याला माहिती आहे की बांबूला लागवडीनंतर 3-3.5 वर्ष लागतात, पण त्यानंतर तो सातत्याने शेतकऱ्याला पैसे देत राहतो, कारण ते गवत आहे, it is a grass, ते उगवतच जातं. आणि आता तर इंडस्ट्रीयल ग्रेड बांबू आलाय. जगामध्ये लोकांनी कन्स्ट्रक्शनमध्ये बांबू वापरणं सुरू केलेलं आहे सगळ्या गोष्टींमध्ये. आमचे पाशा पटेल तर शर्ट घेऊन येतात बांबूचा, पेन घेऊन येतात बांबूचा, खैल्या घड्या घेऊन येतात, चष्मा घेऊन येतात. माणूस फक्त तयार करायचा बांबूचा अजून त्यांनी, तर त्याचा देखील निश्चितपणे फायदा होईल. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या अंतर्गत देखील मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी काम केलं आहे. मी ते सांगून आपला अधिक वेळ घेत नाही. एक मागणी शेखर निकमांनीच तुकडेबंदीची केली होती, परवाच कायदा आपण मंजूर केला आहे, त्यामुळे आता त्याची काही फार त्याबद्दल बोलण्याची आवश्यकता नाही आहे. आपली जी शिष्यवृत्ती आहे त्यात काही लोकांनी तक्रार केली की मुलींच्या संदर्भात फीज मागितली जाते किंवा अशा प्रकारची तक्रार आहे, जरूर त्याच्याकडे लक्ष देऊ. पण काही ठिकाणी प्रॉब्लेम असा झाला आहे की असा समज करून देण्यात येतो की कुठलाही कोर्स असेल तरी देखील त्याला आपण फ्री एज्युकेशन दिलं, असं नाही आहे. मुलींना आपण 50% फ्री रिएम्बर्समेंट करायचो. ज्या कोर्सेसमध्ये 50% आपण त्यांची फी द्यायचो त्याच कोर्सेसमध्ये आपण 100% त्यांची फी भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे त्या सगळ्या आणि ते सगळे कोर्सेस असे आहेत की जे केल्यानंतर त्यांना हमखास रोजगार मिळणार आहे असे सगळे कोर्सेस आहेत. त्यामुळे अशा कुठल्या कोर्समध्ये जर कुठलं कॉलेज नडत असेल, संस्था नडत असेल तर जरूर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही पहिले त्यांच्याशी चर्चा करू. चर्चा केल्यानंतर त्यांनी ऐकलं नाही तर त्यांना ती योजना आम्ही देणार नाही. कारण आज मी अनेक संस्था चालकांची माफी मागून सांगतो, पण आपल्या विना अनुदानित खाजगी संस्थाही सरकारच्या अनुदानावर चालल्या आहेत. याचं कारण मुलांमध्ये SC STचे 100% पैसे देतो, OBCचे 50% पैसे देतो, ओपनचे 8 लाखापर्यंत ज्यांचं इन्कम आहे त्यांचे 50% देतो, आणि आता मुलींचे तर 100% पैसे आपण देतो. हां देतो ना, सगळ्यांना देतो.